Hi friends, hello, good evening. कसे आहात सगळे? Good evening. बघा आमच्याकडे सायंकाळ झालेली आहे. हे बघा असं वातावरण आहे आमच्याकडे. बघा असं वातावरण आहे आणि वातावरण तुम्हाला दाखवते मी इकडचं कसं आहे. हे बघा पाठीमागचं वातावरण असं आहे. या इकडे तुम्हाला दाखवते. आणि मी इथेच येऊन रील्स वगैरे बनवते. ह्याच वातावरणात हेच लोकेशन असतं आणि इथेच स्लॅबवर येते आणि रील बनवते. दादांनो, मैत्रिणींनो, माझ्या रील्स तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक करत जावा, कमेंट करत जावा. आवडत असतील तर सांगत जा तुमच्या कमेंटमधून, आवडलं नाही आवडलं. तर मित्रांनो आता झाली आहे सायंकाळ बघा आणि असं नागपूरचं वातावरण आहे आजचं. आता सायंकाळी थोडा आभाळ आलेला आहे. दिवसभर तर अशी कडाक्याची ऊन खनखन पडलेली होती आणि असे सकाळीपासून उन्हामध्ये खनखन कपडे वाढले सगळ्यांचेच. दोन दिवस झाले खूप छान वातावरण आहे. काल पण खूप कडक ऊन होती, पण अधूनमधून पावसाच्या सरी आल्या, त्याच्यामुळे कपडे धावपळ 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 अशीच होती. पण आज तर बाबा खनखन खनखनच होतं साऱ्या दिवसभराचं वातावरण. आणि आता पण बघा असं मोकळं वातावरण आहे आपलं नागपूरचं. तर मित्रांनो बघा संध्याकाळ झाली, बायांच्या डोक्यात एकच टेन्शन, संध्याकाळ झाली काय बनवू जेवायला, काय बनवू जेवायला, हं? काय बनवू जेवायला. तर मग आज बनवते साधं वरण आणि भाजी कशाची बनवू, चवळीची की टमाटरची चटणी साध्या वरणाबरोबर. तर आज काय बनवायचं हे तर मी डिसाईड करतच नाही, मी फक्त साधं वरण बनवते. आता त्याच्यासोबत चवळीची भाजी बनवायची, टमाटरची चटणी बनवायची की अंड्याची भुर्जी खातोय दादू, हे त्याच्यावर डिपेंड आहे, माझ्यावर काही नाही, कारण त्यांनी खाल्लं पाहिजे. मी बनवून काय आहे हो, खाल्लं त्यांनी पाहिजे ना. सगळे कामं निवांत पद्धतीने होतात. कपडे धुवायचे आहे, कपडे धुवून होईल, भांडे घासून होईल, झाडू पोछा करून करून होईल. याच्यासाठी डोक्यात टेन्शन अजिबात नसतं. टेन्शन फक्त एकाच गोष्टीचं असतं, संध्याकाळ झाली भाजी कशाची बनवू, दिवस निघाला भाजी कशाची बनवू. आणि भाजी कशाची बनवू तर हे बाजूलाच राहिलं, जे बनवलं ते खाणारे असले तर टेन्शनच नाही. पण घरात आलू वांगे बनवा, मी नाही खात, गोबी बनवा, मी नाही खात, अरे हेही नाही खात तेही नाही खात, कडधान्य बनवलं तेही नाही खात. मी काही पागल आहे का? जे बनवलं ते नाही खात, जे बनवलं ते नाही खात, मग खाता काय?
काय खाता? नवरा तर माझा मला एवढा नखऱ्याचा भेटला, जेवणाच्या ताटावर बसला, तिखटच बनवलं नाही, नमकच कमी आहे. नमकचा डबा जाणून घेऊन बसतात, जाणून बुजून घेऊन बसतात नमकचा डबा. आता नमकचा डबा, नमक बरोबरही भाजीत असलं तरी वरून टाकून टाकून खायचं. खारटच झाली भाजी, कमीच तिखट झाली भाजी, तेलच कमी झालं तर भाजीच पानचट झाली. असं कुठं असतं का? मला तर असं वाटते, घरात येऊन जेवणाला नावं ठेवणाऱ्या माणसाचं बाहेरच कुठेतरी पोट भरत असेल. त्यातलाच एक नमुना आमच्या घरात आहे पक्का. सतत बायकोच्या जेवणाला नावं ठेवणाऱ्या माणसांनी कुठेतरी आपलं पोट भरलेलं असावं. हॉटेलमध्ये जाऊन म्हणा, टपरीवर म्हणा किंवा कुठेतरी जाऊन जेवले समजायचं. घरी आले की रोज संध्याकाळी नाटकं सुरू होतात. आता ह्या अशा माणसाला काय म्हणावं? बाकीचं मी काही बोलत नाही, नाही माझ्या त्या संस्कारातच नाही बोलणं. पण माझा नवरा नक्की हॉटेलमध्ये खात असेल किंवा टपरीवर खात असेल, तेव्हाच घरी येऊन नावं ठेवतो. टपरीवर तर नक्कीच खात असन. मच्छी fry, chicken fry, chicken pakoda भेटते ना रोडवर, रोड साईडला ठेले लागलेले असतात, तवा चिकन, असला काही प्रकार खातच असन, तेव्हाच घरी आल्यावर माझ्या जेवणाला नावं ठेवतो. नाही तर असं होऊच शकत नाही. मी इतकं छान जेवण बनवते, माझ्यासारखं जेवण तर माझ्या परिवारात कोणी बनवत नाही. पण माझ्या जेवणाला तो घरी येऊन नावं ठेवतो म्हणजे ठेवतो.